Hello friends, you welcome again in my YouTube channel A Big Zero. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे Am, is, are. बघा, टू बी चे सहाय्यकारी क्रियापदे म्हणजे Am, is, are. म्हणजे बघा, टू बी म्हणजे काय तर असणे. एखाद्या व्यक्ती किंवा वस्तू काय आहे, कशी आहे किंवा तिचं अस्तित्व काय, तिचा हुद्दा काय, ती काय सांगते, हे सांगण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर Am, is, are चा वापर करायचा आहे. बघा, आम्ही बोर्डाच्या डावीकडे काय केलंय, काही लोकांचा व्यवसाय लिहिला आहे. जसं की बघा, soldier. Soldier is a person who protect us from the enemy. सैनिक काय करतो, आपल्याला शत्रूपासून आपलं बचाव करत असतो. Tailor. Tailor is a person who stitches the clothes. Okay. Farmer. Farmer is a person who toil the farm. Okay. Teacher is a person who teaches us at different places, school, college, university. Sailor is a person who sells boats or ships. Chemist is a person who sells the medicine to us. Hunter is a person who hunt the animals. Okay. Doctor is a person who cures our diseases. Author is a person who writes novel, stories. Okay. Artist. Artist is a person who draw pictures, painting. काही लोक आणि त्यांचे व्यवसाय. म्हणजे बघा, प्रत्येक वस्तू आपापल्या पात्रतेनुसार काय करत असतो, आपल्या आजूबाजूला व्यवसाय करत असतो, काम करत असतो. आणि तो व्यवसाय किंवा ते काम आपण कशा पद्धतीने सांगतो, टू बीच्या वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापदाच्या रूपांवरून. बघा, टू बीचे वर्तमान काळी रूप कोणते, तर टू बीचे वर्तमान काळी रूप आहेत Am, is आणि आर. बघा, Am म्हणजे सुद्धा आहे, is म्हणजे सुद्धा आहे आणि आर म्हणजे सुद्धा आहे. या तिन्हीचा अर्थ येतो आहे. लक्षात घ्या, फक्त Am, is, are हे कोणासोबत वापरायचं हा फरक आपल्याला कळला पाहिजे. बघा, मी तुम्हाला माग सांगितलेलं आहे की सर्वनाम, बघा, पुरुषवाचक सर्वनाम किंवा त्याला आपण व्यक्तिवाचक सर्वनाम असं सुद्धा म्हणतो. ह्या सर्वनामासोबत आपला Am, is, are चा वापर करता आला पाहिजे. साहजिक बघा, I हे एक पुरुषवाचक सर्वनाम आहे किंवा व्यक्तिवाचक सर्वनाम आहे. बघा, आय म्हणजे काय, तर आय म्हणजे ज्यावेळेस आपण स्वतःबद्दल बोलतो त्यावेळेस आय हे सर्वनाम आपण वापरत असतो. बघा, तर आय सोबत नेहमी Am वापरलं जातं, आय सोबत नेहमी Am वापरलं जातं. ज्यावेळेस मी स्वतःबद्दल बोलत असेल तर त्यावेळेस आय सोबत Am चा वापर करावा. बघा, मी जर म्हणत असेल I am, me soldier आहे, मी सैनिक आहे, तर मी काय करेन, मी आय सोबत Am चा वापर करेन. I am soldier. मी म्हणेल मी जर शिंपी आहे, लक्षात घ्या, ॲमचा अर्थ काय तो आहे, इजचा अर्थ सुद्धा आहे आणि आरचा अर्थ सुद्धा आहेच. लक्षात घ्या, I am tailor, मी शेतकरी आहे. I am farmer, मी शिक्षक आहे. I am teacher, me seller आहे. मी खलाशी आहे. I am sailor. मी औषध विक्रेता आहे. I am chemist. मी शिकारी आहे. I am a hunter. मी वैद्य आहे. I am doctor. मी लेखक आहे. I am author. मी एक कलाकार आहे. I am an artist. Me engineer आहे. मी अभियंता आहे. I am an engineer. लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, आय सोबत ॲम हे हेल्पिंग वर्ब किंवा सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आय सोबत इतर सुद्धा पुरुषवाचक सर्वनामे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा, आय सोबत कोणतं सर्वनाम आवश्यक आहे? बघा, आय हे एक वचनी प्रथम पुरुषी सर्वनाम आहे. त्याचं अनेक वचन कसं असेल बघा, आयचं अनेक वचन इथं वी. लक्षात घ्या, लक्षात घ्या, एक वचनी आय तर वी हे अनेक वचनी आहे. लक्षात घ्या, एक वचन अनेक वचन, वचन बदललं तर ॲम वापर होत नाही. वचन बदललं तर लगेच काय वापरायचं आपल्याला? आर वापरायचं आहे. वचन बदललं तर आपला सहाय्यकारी क्रियापद सुद्धा बदलावं लागेल. म्हणजे बघा, सर्वनामाचं वचन बदललं तर लगेच आपल्याला योग्य ते सहाय्यकारी क्रियापद घेणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, आय सोबत ॲम येतं, वी सोबत आर. म्हणजे अनेक वचनासोबत काय येतं, म्हणजे अनेक वचनी सर्वनामासोबत आर हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. लक्षात घ्या. नेक्स्ट जर बघितलं आपण यू, द्वितीय पुरुषी एक वचनी सर्वनाम, second person singular pronoun you. You म्हणजे काय? तू. यू म्हणजे तू. तू सोबत आपल्याला काय घ्यायचं आहे? आरच घ्यायचा आहे. You are. आणि अनेक वचनी तुम्ही, तुम्ही साठी सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे? आरच घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खूप सोपं आहे. You is a used singular as well as plural. लक्षात घ्या, यू हे एक वचनीसाठी सुद्धा वापरलं जातं आणि अनेक वचनीसाठी सुद्धा यूच वापरलं जातं. तू, तुम्ही, तू आहेस, तू सैनिक आहेस. You are a soldier. तू एक सैनिक आहेस. तुम्ही सैनिक आहात. You are soldiers. तुम्ही सैनिक आहात. लक्षात घ्या, इथं तुम्हाला कन्फ्यूज न होण्यासाठी लक्षात घ्या, यू सोबत आर आहे, इथल्या अनेक वचनीसाठी सुद्धा आरच आहे. एक वचनीसाठी सुद्धा आर आणि अनेक वचनीसाठी सुद्धा आरच वापरलं जातं. म्हणजे सर्वनामासाठी आर, म्हणजेच यू या सर्वनामासाठी प्रेझेंटमध्ये, वर्तमान काळामध्ये आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. नेक्स्ट बघा, थर्ड पर्सन ही असेल, शी असेल, इट असेल, एखाद्या मुलाचं नाव घ्या, मुलीचं नाव घ्या आणि ह्यांच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे? तर घ्यायचं आहे इज. लक्षात घ्या, he is, हा आहे किंवा तो आहे. He is, ती किंवा ही आहे. She is. It, it हा शब्द लहान मूल असेल, प्राणी असेल, पक्षी असेल किंवा निर्जीव वस्तू. बघा, इट हा शब्द निर्जीव वस्तू असेल, प्राणी असेल किंवा लहान मूल, पक्षी असेल, ह्यांच्यासाठी तुम्ही इट हा शब्द वापरा. लक्षात घ्या, he is, हा आहे. मी म्हणलं हा सैनिक आहे. He is soldier, he is soldier. बघा, मी जर म्हणलं महिला सुद्धा आज कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत, महिला सुद्धा सैनिक बनू शकतात, महिला सुद्धा सैन्य खात्यामध्ये अधिकारी सुद्धा होऊ शकतात. तर बघा, she is soldier, ती सैनिक आहे, ती एक सैनिक आहे. She is a soldier. बघा, इट हा शब्द आपण बघितला. इट हा शब्द निर्जीव वस्तू असेल, लहान मुलं असेल किंवा प्राणी असेल किंवा पक्षी असेल, तर त्यासाठी आपण इट हा वापरू शकतो. It is a soldier, तो सैनिक आहे. हा, ही, तो, ती किंवा ते साठी आपण इट हा शब्द वापरायचा आहे. राहुल सैनिक आहे. Rahul is soldier. Neha शिंपी आहे. Neha is tailor. बघा, इजच्या साह्याने आपण काय केलं? ती आहे हे सांगितलं. म्हणजे Am, is, are च्या साह्याने आपण काय करू शकतो? लोकांचा व्यवसाय, प्रोफेशन, त्यांचं पद, त्यांचं कार्य किंवा ते काय करतात, त्यांचा हुद्दा काय, ओके, त्यांचं अस्तित्व सांगण्यासाठी आपण काय करू शकतो? Am, is, are म्हणजे टू बी च्या वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापदा सहज सांगू शकतो. लक्षात घ्या, I am, we are, you are, you are, he is, she is, it is, Rahul is, Neha is. नंतर बघा, थर्ड पर्सन मध्ये अनेक वचन कोणतं येतं? तर दे येतं. दे म्हणजे ते किंवा त्या. लक्षात घ्या, दे म्हणजे कोण? ते किंवा त्या. ते आहेत. तर लक्षात घ्या, कर्त्याचं लिंग बदललं तर त्याचं सहाय्यकारी क्रियापद सुद्धा बदलतं आणि त्याचं वचन सुद्धा बदललं तर त्याचं सहाय्यकारी क्रियापद सुद्धा बदलतं. लक्षात घ्या, आय त्याचं वचन बदललं, आम्ही झालं तर आर घेतलं, यूचं सारखंच येतं, आर आर लागतं यूला. ही शी इटला बघा, ही शी इटला इज लागतं. दे या तृतीय पुरुषी अनेक वचनी सर्वनामाला आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद लावायचं आहे. बघा, मी म्हणलं ते सैनिक आहेत, They are soldiers.
ते शिंपी आहेत, They are tailors. ते शेतकरी आहेत, They are farmers. ते शिक्षक आहेत, They are teachers. असं मी म्हणू शकतो. का? कारण कर्त्याचं लिंग सुद्धा बघायचं आहे आणि तुम्हाला कर्त्याचं वचन सुद्धा बदलायचं आहे. बघा, कर्त्याचं लिंग आणि वचनानुसार तुम्हाला काय करायचं आहे? Am, is, are घ्यायचं आहे आणि तुम्हाला असं लोकांचा व्यवसाय, पद, हुद्दा, अस्तित्व तुम्हाला सांगता येईल. केव्हा? जर तुम्हाला करेक्ट am, is, are कुठे, केव्हा आणि कोणत्या काळात वापरता येतं हे जर समजत असेल तर. वर्तमान काळामध्ये am, is, are या टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदानं आपण लोकांचा व्यवसाय असेल, पद असेल, हुद्दा असेल, अस्तित्व असेल, हे आपण सहजासहजी सांगू शकतो. तर मित्रांनो, ही झाली होकारार्थी वाक्य, म्हणजेच अफर्मेटिव्ह वाक्य किंवा पॉझिटिव्ह वाक्य. तर ह्या वाक्याचं आपण निगेटिव्ह सहज करू शकतो. लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? नॉट लिहायचं आहे. बघा, I am, मी ज्यावेळेस स्वतःबद्दल बोलत असेल, मी नाही, आम्ही नाही, तू नाहीस, तुम्ही नाहीत, हा नाही, ती नाही, तो नाही, राहुल नाही, नेहा नाही, ते नाहीत, असं ज्या ज्या वेळेस तुम्हाला म्हणायचं असेल, फक्त तुम्हाला काय करायचं आहे? एम, आर आणि इज आणि आर नंतर फक्त नॉट लावायचा आहे. बघा, मी म्हणलं मी सैनिक नाही, तर काय करणार तुम्ही? I am not soldier. लक्षात घ्या, आम्ही सैनिक नाहीत, We are not soldiers. आम्ही सैनिक नाहीत. तू सैनिक नाहीस, You are not soldier. तुम्ही सैनिक नाहीत, You are not soldiers. हा सैनिक नाही, He is not soldier. ती सैनिक नाही, She is not soldier. तो सैनिक नाही, It is not soldier. Rahul सैनिक नाही, Rahul is not soldier. Neha सैनिक नाही, Neha is not soldier. They are not soldier. ते सैनिक नाहीत. आता दे मध्ये कोणकोणते लोक येतात बघा. दे मध्ये येतात पीपल, अनेक वचनी लोक, पीपल लोक, माणसे, men, women, children, birds, animals, everything. Those are in plural number that include in they. सगळे जे एकापेक्षा जास्त लोक आहेत ते अनेक आहेत, म्हणजे अनेक वचनी लोक, ते सगळे दे मध्ये येतात. प्राणी असतील, पक्षी असतील, निर्जीव वस्तू असतील, चिल्ड्रन असतील, मुलं असतील, मुली असतील, लोक असतील, सर्व गोष्टींचा अंतर्भाव कशामध्ये होतो? सगळ्या सर्व वस्तूंचा अंतर्भाव कशामध्ये होतो? तर दे मध्ये होतो. लक्षात घ्या, they are. फक्त आपल्याला निगेटिव्ह करण्यासाठी काय करायचं आहे? Am, is, are नंतर नॉट लिहायचं आहे. Am, is, are नंतर नॉट लिहिलं तर ते वाक्य झालं निगेटिव्ह. तर मित्रांनो, टू बीच्या साह्याने आपल्याला वेगवेगळी वाक्य करता येतात. बघा, होकारार्थी, नकारार्थी, पुन्हा व्हर्बल क्वेश्चन. ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही पाहिजे असेल त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आपण घेऊ शकतो, त्याला व्हर्बल क्वेश्चन म्हणतात बघा. आणि ज्या प्रश्नातून आपल्याला कोण, काय, कसं, केव्हा असं काढता येतं त्याला WH type question म्हणता येतं. मित्रांनो, थोडक्यात आपल्याला सहा प्रकारची वाक्य तयार करता येतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मित्र परिजनांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया. Thanks for watching, my friends. See you in next video. Bye.